प्रवीण करमले आज यांची दारूबंदी या खात्यामध्ये पोलीस शिपाई म्हणून पोलीस शिपाई म्हणून नियुक्ती झालेली आहे. आज आंबेडकरी चळवळीतील क्रांतीयोद्धे आणि गोरगरिबांचे कल्याणकारी नेते माननीय श्री पंकजभाऊ काटे, त्याबरोबर युवा भीमसेनेचे सर्वच आम्ही पदाधिकारी, त्याचबरोबर कार्यकर्ते, तसेच या जवळपासचे सर्व त्यांचे मित्र या ठिकाणी युवा भीमसेनेच्या कार्यालयावर आलेले आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष शेखरजी कांबळे यांचे ते जवळचे मित्र आणि याच हा यांचे भाचे, तर या ठिकाणी आज त्यांचा आपल्या युवा भीमसेनेच्या कार्यालयावर त्यांची निवड झाल्याबद्दल आज त्यांचा या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आदरणीय नेते पंकजभाऊ काटे यांच्या हस्ते होत आहे. तरी आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांना शुभेच्छा द्यायच्या आणि एक मोठी घोषणा द्यायची, भारत माता की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.